नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अण्णा भाऊ साठे चौकातील झाकलेली मशाल केली ओपन, निवडणूक अधिकारी यांचे आभार. डोंबिवली पाथर्डी येथील इंदिरानगरमधील अण्णाभाऊ साठे मशाल निवडणूक विभागाकडून झाकण्यात आली होती. त्यामुळे तमाम मातंग समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. महाराष्ट्र मातंग समाज संघकडून निवडणूक अधिकारी यांना निवेदन दिले होते. अखेर निवडणूक अधिकारी कल्याण लोकसभा यांनी संबंधित अधिकारी यांना आदेश देऊन मशालला लावलेला कपडा काढण्यात आला. मातंग समाजाच्या वतीने निवडणूक अधिकारी यांचे अभिनंदन केले. यावेळी महाराष्ट्र मातंग समाज संघ अध्यक्ष गणेश सोनावणे तसेच अखिल भारतीय मातंग संघ कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष काकासाहेब गवळी, मातंग समाज युवा नेता संजय घुले उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.